मी काय बोलतो नंदुदा, जर ही शेती काही वर्षांनी नष्ट झाली, काय आता नष्ट होत चाललेली आहे, आता सध्या आपल्या गावामध्ये बारा तेरा नांगर आहेत, तर कालांतराने तुम्हाला काय वाटतं? शेत हा
कालांतराने सगळं बरबाद होऊन जाईल तर नाही शेती कोणी केली तर.
हम्म.
आणि शेती आहे म्हणून माणसाचा पाच निसर्ग आहे, निसर्ग आहे म्हणून माणसं आहेत. तर ही जर माणसं मुंबईत नुसती जाऊन दहा हजारांच्या नोकऱ्या करत असतील तर त्यांचा उपयोग काय?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
इथं स्वतःचा केला तर परत देतो तर देतो फुकट तांदूळ, ते तांदूळ ढोरं पण खात नाही, ती ढोरं माणसांना खायला देत आहेत आणि माणसं ती घेतात, स्वतः खात नाहीत, दुकानदाराला विकतात.
अन्नांची. बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. हम्म. विकतात रिटर्न.
मग तुमचा उपयोगच काय ते देऊन?
बरोबर बरोबर.
त्यापेक्षा ते तरी जर दिलं नसतं त्या लोकांनी शेती केली असती.
काय वाटतं कोकणात भरपूर आहे ना करण्यासारखं तरुण पिढीला?
करण्यासारखं कशाला, पूर्वीची लोक सुद्धा जमीन करतच होती ना, जगली करत होती, दहा दहा वीस वीस ढोरं होती, गुरं होती सगळ्यांकडे.
जगले. हम्म. बरोबर बरोबर.
लोकांनी गुरं टाकली, संस्कृती बदलली सगळी, काय राहिलेलं नाही या जगामध्ये.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. शेती.
गावात काय काय त्यांच्याकडे काही नाही, गरीब असेच राहिले.
बरोबर बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. तर आपले म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपली मुलं गावाकडे पण छोटे मोठे उद्योग करून पोट चांगला भरू शकतात, जर चार म्हशी घेतल्या
भरणार. आणि गावचा मुलगा पूर्वी याच्या आधी दहा मुलं होती, तर दहा मुलातली दोन मुलं मुंबईत असायची, तर तीन गावाला शेती करत होती, तर ती तर राहिली असती इथे, त्या गावाचा विकास झाला असता.
पोट भरली की नाही? हा. बरोबर बरोबर. सध्या आपल्या गावामध्ये असे पोरं आहेत दोन तीन, हे बाजूला बसले ते पण करतात गावी राहून.
आहे आता ह्या शेतकरी आहे, या शेत ह्यांनी सोडला नाही, पण अजून शेती करून स्वतःचं पोट भरतोय, दोन मुलांना शाळा शिकवतोय.
हा. टिकून आहे. त्या भागामध्ये पण आहेत, अभिषेक आहे, मार्के आहे, ते लोक म्हणजे गावी राहून पण
आहेत काही लोक अशी आहेत की त्यांची दुधाचा धंदा आहे, करतायत ना.
धंदा छोटा मोठा.
पूर्वी एक एक गरीब होता तरी पण त्याच्याकडे दहा एक गुरं असायची, तर दुधाचं पोट भरत होता त्याच्यावर.
बरोबर बरोबर.
आता माणसाकडे काहीच राहिलेलं नाही, का आता फुकट भेटतंय.
हम्म, हम्म, हम्म. मग तुम्हाला असं वाटतंय की परत यावं रिटर्न मुंबईकरांनी?
या जगात असं आम्हाला असंच वाटतंय की आम्ही आमच्या गावात यावं, राहावं, चांगलं विकास करावा, ही हिरवळी बघावी, हवा खावी,
हम्म. चांगलं समृद्ध आणि चांगलं बिना केमिकल अन्न खायला भेटेल तुम्हाला केलात तर, बिना केमिकल्स.
बिना केमिकलचं. कारण आपल्या शेतीतलं शे आपल्या गुरांचं शेण आहे ते त्या शेतात जातंय.
हम्म. बरोबर बरोबर.
आपण जर पूर्वी ते शेत खा त्या शेतातलं भात खात होतो, तर सकाळी खाल्लेला भात असायचा तरी पोट भरायचं.
हम्म. हम्म.
आता चार वेळा भात खातो तरी तुमचं पोट भरत नाही.
ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे. तुमचे विचार आपण नक्कीच ह्या व्हिडिओ मार्फत आपण ह्या महाराष्ट्रामध्ये, या कोकणामध्ये नक्कीच पाठवू.
हे युरिया आणून, युरिया सुपला आणून माणसाला कॅन्सर झाले.
आणि ही व्हिडिओ ही
ही जर्शी गाय आणून माणसांचा रोग वाढले.
बरोबर शंभर टक्के रोग वाढले, रोग
तुम्ही देशी गाय वापरा, देशी गायचं संगोपन करा.
बरोबर बरोबर.
दोन लिटरची गाय असली तर काय झालं, पण ती तुम्हाला फुकट देते ना दूध, चारा खाऊन देते.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म.
देशी गायीला तुम्हाला खाणं घाला.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, सक शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या आता आठ वाजलेले आहेत आणि माझ्या गावामध्ये दीड दिवसाचे गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि सध्या मी गावीच आहे. तर आज आपल्याला ज्या माझ्या गावात जी काही शेती बाकी राहिलेली आहे ती आपल्या शेती बघायची आहे. त्या जागेचं नाव आहे दहापायली आणि माझ्या गावात एकूण एकशे ऐंशी ते दीडशे घरं आहेत. त्यातील फक्त बारा ते तेरा लोक अजून सध्या तरी शेती करतात. त्यांच्याकडे सध्या आमच्याकडे नांगरसुद्धा होतो आणि शेती चांगल्या प्रमाणात होते. आणि ज्या जागेचं नाव आहे दहापायली, दहापायली नाव असं पडलं जागेवरती कारण दहा ज्यावेळी जुनी लोक दहा खंडी भात काढायचे, आमच्याकडे खंडी बोलतात, एक खंडी, दोन खंडी, तीन खंडी, तो मोजमाप आहे. पायली म्हणजे एक तो मोजमाप आहे. पायलीने लोक पहिली एक आजूबाजूला लोक मदत करायची त्या त्या काळामध्ये अन्नाची. जर कोणाला हवा असेल तांदूळ वगैरे किंवा भात वगैरे तर त्या पायलीने ती लोक द्यायची, म्हणून त्या भागाला नाव पडले दहा पायली. फेमस म्हणजे खूप त्या एकदम माल जमीन आहे ती, शेतीचं प्रमाण त्या काळामध्ये तर खूप काही शेती व्हायची आणि लोक करायची पण, एवढ्या मजबूत लोक होते त्या काळामध्ये. मला तर असं वाटतंय आज आपण बघूया ते त्या जागेचं आणि दहा पायलीचं कसं वैशिष्ट्य आहे. एकदम गावाजवळच आहे, गावाजवळ म्हणजे गावाजवळ शेती दिसते आमच्या. खूप काही छान जागा आहे आणि बघूया पुढचा भाग आपण, ठीक आहे. हाच भाग, हाच रोड आपण ज्या ठिकाणी धापायलीला चालले आहेत बघायला, त्या जागेला, आपल्या शेतीच्या जागेला लोक अजून कोण उठली नाही आहेत, काही लोक आराम करत आहेत. मी आपला सकाळी लवकर उठतो, ह्या पट्ट्यामध्ये फिरत असतो. हा चालला आमचा गावाकडे रस्ता. हा सध्या आमच्या अडनाल एक आमच्या बाजूचं गाव आहे ते, तिथून पुढे मग तळा शहर, पुढे मग ते राईट साईडला रोहा, पुढे तिकडे मुरुड जंजिरा, पूर्ण भाग विस्तारलेला आहे आमच्या रायगडमध्ये. बघूया आपण आमची धापायली कशी आहे ती. खूप काही पिढ्यानपिढ्या ही ह्या धापायलीने दिलेली आहे लोकांना, ह्या जागेने. आमच्या गावाजवळच शेती एकदम सध्या बंद केलेली आहे, ढोरं येतात म्हणून. पण फोडून तिकडून जायला बघा, जाऊया नंतर, तुम्हाला दाखवतो कसं काय ते. हे बघा शेतीचा आमचा भाग, जे पडदे लावलेले समोर, ते पडदे म्हणजे सध्या वाचवण्यासाठी शेती. ते डुकरं येतात किंवा वांदरे येतात, ते खातात, म्हणून शेती ही वाचवलेली आहे. आपण तिकडचा भाग करूया. बांबूची झाडं आहेत त्याच्या बरोबर. खूप सुंदर, मला माझा हे आवडता ठिकाण आहे. आमच्या गावात प्रत्येकाचं शेती झाल्यानंतर या ठिकाणी आमची लहान जी मुलं असतात ते क्रिकेट खेळतात उन्हाळ्यामध्ये, डिसेंबर शेती कापणी झाल्यानंतर. पुढे याच रोडने आपण चाललेलो आहे आमच्या धापालीकडे. खूप पिढ्यानपिढ्या चाललेली शेती आज थोडीफार नष्ट होत चालली आहे. खूप दुःख वाटतं मला तर, हे खूप भारी म्हणजे दुःखच वाटतं, कारण जी मुंबईत आपण अन्न खातोय ते दोन किलो रुपयाने रेशन, गहू, सरकारने हे बंद केलं पाहिजे, तरच येणारी पिढी शेतीकडे वळेल. नवीन काहीतरी संशोधन लावलं पाहिजे, नंतर खूप महा खूप कठीण आहे येणारा काळ माझ्या मते. माझं हे अभ्यास आहे ह्या गोष्टीवर थोडासा. मला तर असं वाटतंय खूप हे बंद केलं पाहिजे ॲक्च्युली माझ्या मते. सरकारला विनंती आहे माझ्यामार्फत. हा आमचा खडकीचा भाग. खूप जोरात पाऊस असल्यानंतर ह्या ठिकाणी जोरात पाऊस असला की इकडे धबधब्यासारखा नजारा येतो कधी कधी. छोटासा आहे पण तो थोडा काही मोठा नाही आहे. इकडे कोण जंगलामध्ये नाही आहे रोडला सध्या. अजून लोक मुंबईत गेलेत, काही लोक घरी आहेत, येतात नंतर फिरायला आठ दहाच्या नंतर. लवकर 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 आलो इकडे. नजारा आमच्या गावचा. चला आपण जाऊया धापालीकडे. लोकांनी बंद केले थोडा तो बेरा उघडा, ह्याला आमच्याकडे बेरा बोलतात. कोकणामध्ये बोलत असतील, मग माझ्या गावाकडे बेराच बोलतात, डांबा बोलतात त्या लावणाऱ्याला वस्तू. हा बेरा आहे, हा काढून आपल्या आतमध्ये जावं लागेल. हा बेरा आहे, जायची गरज नाही आतमध्ये, इथूनच दिसतं सर्व. ही आमची धापायली, तर पुढे आमचं गाव आहे तिकडे, जवळच आहे एकदम गावाच्या. आमचं गाव आहे इकडे कोलवाडी. उरलेली शेती नाजूक आमची धापायली. वांदरा कुंदरा खातात म्हणून शेतकऱ्यांनी पडदे लावलेले आहेत इकडे सुंदर असे. आणि ती धापायली काही वर्षात हे सुद्धा नष्ट होऊन जाईल, कारण शेतकरी जर टिकलेच नाही तर शेती कशी टिकेल? हा मोठा गंभीर प्रश्न होणार आहे आमच्या गावाकडे तरी. सध्या तरी खूप बरं वाटतं हे बघितल्यानंतर. बिना केमिकल्स शेती खाणं, सॉरी अन्न खाणं, बिना केमिकल्स भात खाणं. समोर गाव आहे आमचं एकदम गोलवाडी, घराच्या समोरच शेती करून ठेवलेली आहे.
अशी ही परिस्थिती आमच्या गावाकडे आमच्या शेतीची झालेली आहे सध्या. पुढे कोकणात झालेली आहे. कठीण समस्या होणार आहे काळा येणाऱ्या काळामध्ये, खूप म्हणजे खूपच, असं मला तर वाटतंय. बघूया, सरकार काहीतरी यावरती निर्णय घेतला पाहिजे, कारण असं जर होत राहिलं तर मग येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीला खायला काय भेटेल? केमिकल नुसतं खावं लागेल. मग मग बघतोय मुंबई शहरामध्ये सध्या तरी काय चाललंय ते, सर्व ठिकाणी मिलावट चाललेली आहे सर्व ठिकाणी. कोण नाही जंगलात पाखरू, फक्त पाखरे बिचारे ओरड आवाज काढत आहेत, चांगलं सुंदर एकदम. आपण आता जे धापालीचं भाग बघितला त्याचप्रमाणे अजून एक आमच्या गावाच्या बाजूला देवला म्हणून एक नाव आहे त्या जागेचं, बाजूला देऊल आहे, त्याच्याच नावावरूनच देवला म्हणून भाग पडला. एकदम गावाच्या जॉईंट आहे बघा, एकदम एक्झॅक्ट गावाच्या बाजूलाच आहे, ते घरं तिकडे आहेत, छोटं मंदिर आहे आमच्या धाकटू भैरीचं, एकदम गावा इथून इथं पण सुद्धा शेती होते थोडी छोटी मोठी. ह्या जागेचं नाव देवला आहे, एकदम गावाजवळच आहे. गावाला बाहेर पडलो सकाळी तर एकदम जवळच आहे ते, एकदम पट्टा. बाजूला दोन मंदिर आहेत, एक रा राधाकृष्ण, एक धासूत भैरीचं. तुम्हाला दाखवतो तिकडून मी या व्हिडिओमधून. आणि हा आमचा पुढचा झालेला विकास गावचा समोर दिसतो तिकडे. गव्हर्नमेंटकडून ह्या वर्षी आमच्या गावामध्ये बी एस एन एलचं टॉवर बसलं. गावात जे जे लोकांनी बी एस एन एल जो सिम कार्ड घेतलेला आहे त्यांच्याकडे फायद्याचं ठरलं आहे. बघूया आपण, हे बघा टॉवर आहे गावामध्ये रेंजसाठी, बी एस एन एल आहे गव्हर्नमेंट. ठीक आहे, खेडेगावात ही गोष्ट चांगली आहेच, पण एक प्रॉब्लेम मात्र बी एस एन एलचे सिम कार्ड सर्व लोकांना घ्यावे लागते. खूप वर्षभर काम चालू होतं याचं, एकदम गावाच्या बाजूलाच आहे. काही लोक त्या ठिकाणी येत असतात रेंजसाठी. हा आमचा पट्टा रेंजचाच आहे, थोडा आहे तो, त्या ठिकाणी रेंज पकडते. काही व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर हे लोक ह्याच ठिकाणी येतात, फोन लावायचे असतील घरीसुद्धा होतो, असं काही नाही, पण हे फिरणाऱ्याला तर काम होऊन जातं. हे बघा बी एस एन एल टॉवर, खेडेगावात झालेला विकास फायद्याचा आहे, वाईट नाही याच्यामध्ये. हा झाला रोड तळ्याकडे, हा गेला गावाकडे, राधाकृष्ण मंदिराच्या बाजूला. बघूया आपण पुढे जाऊन.
शेतीमध्ये गाई वासरे डुकरं घुसतात म्हणून शेतकऱ्यांनी लावलेले हे साड्यांचे पडदे. खूप काही काळजी घेणारे शेतकरी आहेत कोकणातील. थोडंफार फक्त शेती टिकवायची असेल तर गव्हर्नमेंटने थोडेफार छोटे मोठे कायदे उचलले पाहिजे यासाठी. बघूया पुढे झालं तर ठीक आहे, आपण बोलून काय होणार नाही, पण आपलं एक वैयक्तिक मत आहे. हा आमचा देवला आहे, गावाच्या बाजूला शेती असलेली मस्त शेती आलेली आहे. <clears throat> सकाळचं वातावरण कोकणातील सुंदर अशी शेती, गावाच्या बाजूला एकदम एक्झॅक्ट चालला रस्ता गावाच्या बस स्टॉपला. ह्या जागेचं नाव आहे खेंड, ह्याला मी खेंड बोलतो. इथे शेती बंदच झालेली आहे. काही लोकांनी तिकडे केलीची लागवड केलेली आहे. हा खेंडीचा भाग, एकच वासरू आहे इकडे, खेंडीचा भाग आहे आमच्या गावातील, त्या खेंड बोलतात आमच्या गावाकडे. अशी परिस्थिती सध्या गावाकडची माझ्या करून ठेवलेली आहे, झालेली आहे. लोकांनी गावं सोडली, मुंबईचे रस्ते पकडले, काही करणार, पुढे कोणताच पर्याय दिसत नाही कोकणामध्ये, म्हणून हे सर्व झालेलं आहे. आमचा बस स्टॉप आला, हे आमचं बस स्टॉप, हे गावाच्या बाजूला घर प्रमोद पंधेरे यांचं, त्यांच्या त्यांचा भाऊ इथे शेती करतो एकदम गाव घराच्या बाजूला, त्यात पाठीमागे शेती आहे त्यांची. त्यांचं गावचं बस स्टॉप तुम्ही पा मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असाल. हा ह्या रोड गेला इंदापूरला, हा गेला गावामध्ये. आमचं राधाकृष्ण मंदिर आमच्या गावातलं. इंदापूरकडे जाणारा रस्ता, आमच्या गावाचा मोठा भाग होळीचा. या ठिकाणी मे मध्ये कार्यक्रम होतात. कधी होळीसाठी असेल तर प्रेक्षकांना बसायला खूप मोठी जागा आहे. आमचं स्टेज आहे छोटंसं, मंडळाने बांधलेलं, आमच्या पुऱ्या गावाच्या मंडळाचं आहे ते. आमचं मंदिर आमच्या राधाकृष्ण युवक मंडळाने बांधलेलं दोन हजार सोळा आणि अठरा त्या दरम्यान. आमच्या गावाची एंट्री वरच्या भागाची. ही आमची शाळा प्राथमिक, म्हणजे गावातील शाळा आहे, शाळेचा भाग पटांगण, गावाचा एंट्री आमच्या वरच्या भागाची. आमचं मंदिर ती पुढे समोर आहे, ती घरासमोर महिला शा कार्यशाळा आहे, सरकारने बांधलेली.
दुसरं गावचं आमचं साधं राहणीमान कोकणी माणसाचं. सुंदर अशी घरं होत चालली आहेत. लोकांकडे पैसा येतोय, चांगली मुलं कामाला लागतात, सुंदर घरं बांधली जातात. ए मामा, कुठे चाललास? हा काय लाईट बंद करायला कुठे? मामा ऐक ना इकडे, मी काय बोलतोय, तू ढोरं किती वर्ष राखलीस? कोण ना इकडे समोर बघ माझ्याकडे. ढोरं किती वर्ष राखलीस? ढोरं किती वर्ष राखलीस?
मग लावले.
किती वर्ष?
मग
तरी पण
ते सांगते आहे.
पंचवीस वर्ष राखली ढोरांना.
हो,
हा, तुला तुला ढोरांची नावं माहिती आहे जुन्या?
हो. नाही नाही नाही.
सांग मला एक तरी, एक तरी सांग ना. आवडता तो कोणता ढोर होता? गाय कोणता होता?
हो हो. हा.
कोणता तुला बैल? काय आवडीचं नाव आहे? आवडीचं नाव कोणतं आहे?
काय?
एकदम तुझ्या जास्त तुला बाळगलीस एकदम प्रेमाने ढोरांना.
हा. हा. म्हाताऱ्याने.
हा, कोण म्हातारा?
म्हाताऱ्याने. गप्पा
अच्छा अच्छा अच्छा, त्याने थांबली.
त्यांनी.
अच्छा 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 अच्छा. आता कुठं चालला?
घरी.
काय बोलतो? ठीक आहे,
पाणी.
बघू आपण मुंबईला. तू कुठं चालला आता? हा म्हणतो मंदिराचा साईडचा भाग. कुठे चाललास तू? कुठे चाललास?
घरी.
घरी की तिकडे वरती पाणी सोडायला?
काय सोडलं का?
मग हा, अच्छा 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 अच्छा, बरोबर बरोबर.
पाणी काय? पाण्याच होतो. हो.
हा,
हो, पाणीच होतो.
अच्छा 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 अच्छा. हम्म, हम्म. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण श्री नंदुदादा शिंदे. सध्या ते पदावर आमच्या मंडळाचे होते, असं अध्यक्ष म्हणून कामं करतात. त्यांचं मत असंच आहे की जी तरुण मुंबईमध्ये आहे सध्या, इथून गावं सोडून गेले, जर ते परत आले तर नक्की कोकणात परमेश्वराने खूप का दिलंय, हे सुद्धा येऊन जाऊन इथे शेती करतात. त्यांना खूप शेतीची आवड आहे. त्यांचा मुलगा सुद्धा चांगल्या ठिकाणी काम करतो, पण त्यांना एवढी आवड आहे ना शेतीची, त्यांच्या मार्फत आपण ह्या व्हिडिओ मार्फत त्यांचं जे भाषण आहे त्यामुळे कोकणामध्ये प्रचंड व्हायरल होईल. म्हणजे इथून रायगडपासून ते मालवणपर्यंत. नक्की तुम्ही ह्यावरती काय ते जरूर सांगा. ह्या भाषणावरती चांगले कमेंट द्या आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.